नमस्कार मित्रांनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना राज्यात नुकतीच राबवली जात आहे. तर मित्रांनो, याचे अर्ज हे एक जुलैपासून हे भरण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये मोठे बदल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहेत. तर मित्रांनो, आता या अटी व शर्ती ह्या सोप्या करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय करण्यात आलेले आहेत बदल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात निवेदन हे आले आहे. तर मित्रांनो, यामध्ये सात महत्त्वपूर्ण बदल हे करण्यात आले आहेत. तर या बदलांमुळे बऱ्याच महिलांना, जी महिला अपात्र होत्या अश-, अशा संपूर्ण महिलांना या योजनेमध्ये सहभाग हे घेता येणार आहे. तर याचा लाभ हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहेत बदल. तर सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ही एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. तर या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत हे दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज आता करता येणार आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ हा देण्यात येणार आहे. तर यामध्ये महिलांना देखील एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज केल्यानंतर त्यांना एक जुलै पासूनचे पण दीड दीड हजार व ऑगस्ट महिन्याचे दीड हजार असे तीन हजार रुपये त्यांना देण्यात येणार आहेत. तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याने नमूद करण्यात आले होते की आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसले त्याऐवजी त्यांनी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर हा मोठा बदल या योजनेमध्ये करण्यात आला आहे. तर सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली असून आता पाच एकरपर्यंत सर्व महिलांना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तर सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा एकतीस ते साठ वर्ष हे वयोगटाऐवजी एकवीसशे पासष्ट वर्ष वयोगट हा करण्यात आला आहे. तर यामध्ये पाच वर्ष वयोगटात वाढ हे देखील करण्यात आली आहे. तर आता परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीने जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.
तर यामध्ये रुपये दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना देखील उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तर यामध्ये सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा देखील या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे हे सात मोठे बदल हे या योजनेमध्ये करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामुळे बऱ्याच महिलांना या योजनेचा फायदा आता होणार आहे व जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती टाकला आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन अर्ज कसा भरायचा याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.